काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
संदेशभाईंची तर खारेपाटणमध्ये हवा चांगलीच आहे. खारेपाटणमधले गेल्या 10 वर्षामध्ये काहीच विकास झालेला नाही आहे. त्यामुळे या टायमाला आम्ही निश्चय धरला आहे की संदेशभाई पारकर यांना हे खारेपाटणमधून शिवसेनेकडून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. तुम्ही बघताय तिकडे लोक भरपूर भाईंच्या पाठीमागे उभे आहेत.
काय तुमचे मुद्दे काय आहेत?
हा समोरच तुम्हाला रोड दिसतो आहे. 10 वर्ष झाले यार, हा बाजारपेठेचा रोड आहे. रोडचे जरा हाल बघा तुम्ही. गेल्या वर्षी ते एक रोड बनवला होता बाजारपेठेमधला 2 महिन्यापूर्वी.
2 महिने, 2 महिने झाले.
तो रोडचा जाऊन खाली तुम्ही जाऊन निरीक्षण करा की त्या रोडचं काय हे आहे ते हाल. प्रतिसाद खूप चांगला आहे.
देश म्हणतो नारायण.
महागाई तर खूप वाढलेली आहे. लोकांना काय परवडत नाही आहे इकडे. तेलाचा भाव तर तुम्हाला पण माहिती आहे काय होता आणि आता काय झालेलं आहे.
खोबरं, कांदे,
कांदे बघा, तेल बघा, त्यामुळे लोक कंटाळलेले आहेत.
खोबरं.
नक्की परिवर्तन होईल?
हो, नक्की परिवर्तन होणार.
1,500 देऊन 5,000 खिशातून काढताय महिलांचा. लाट आलेली आहे. नितेश राणांवर बऱ्याच जणांचा रोष आहे, कारण काहीच कामं केलेली नाहीत. गुंडगिरीच्या ह्याच्यावर, पैशाच्या जीवावर निवडणुका लढवत आहेत. खासदारकीला सुद्धा बराच पैसा वाटला गेला. आता सुद्धा पैशाचा अमाप पैसा वाटला जातोय. मुंबईवरून येणाऱ्यांसाठी 3,000, इथे सुद्धा प्रत्येकी 2,000 रुपये वाटले जात आहेत. पण याला संपूर्ण प्रशासन सुद्धा तेवढंच जबाबदार आहे, कारण कोणी याच्याकडे लक्ष देत नाही आहे. आणि आमचा उमेदवार हा सर्वसामान्यमधला उमेदवार आहे, कोणीही त्यांच्या घरी जाऊ शकता, कधीही जाऊ शकता, पण इथे यांच्या कार्यकर्त्यांनाही जाता येत नाही. त्यांच्या बंगल्यावर मज्जाव असतो आणि इथे आमचा गरिबीतून आलेला किंवा कॉलेजच्या जीवनापासून सर्वसामान्य माणसांची कामं केलेला उमेदवार आहे. आणि तिथे तुम्हाला माहीत आहे, वडिलांच्या जीवावर उभा राहिलेला आणि निवडून येऊन आता काही कामं न करणारी माणसं, तर तुम्ही लोकांनी ठरवायचं आणि लोकांनी ठरवलेलं आहे की आता भास्कर यांना, संदेशजी पारकर यांनाच निवडून द्यायचं, हे जनतेने ठरवलेलं आहे. आणि आहेत असंख्य महिलांचा आता तुम्ही इथे हेही होतोय प्रवेश, तेही तुम्हाला आता समजेल. आणि असं आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रचार करतो, तिथे प्रत्येक महिलांचा उद्देश आठवतो की आम्हाला 1,500 रुपये दिलेत आणि आमच्या खिशातून महागाईद्वारे 5-6 हजार कसे जातात ते आम्हालाच कळत नाही आहे. आजचे कांद्याचे भाव 80 रुपये झालेत, 20 रुपये होते, बटाटा 40-50 रुपये झाला, खोबरं 110 वरून 200 रुपये झालं, तेल 150च्या आसपास वरती पोचलं. हे सगळी महागाई पसरत चाललेली आहे, त्यामुळे तो रोष त्यांचा नक्की आहे. आणि ह्यांनी फक्त मतांसाठी म्हणजे लोकसभेत हरल्यामुळे ही लाडकी बहीण यांना आठवली, याच्यापूर्वी यांना लाडकी बहीण नव्हती. आणि एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि काही ठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहेत त्याचं समर्पण करायचं, काही ठिकाणी कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे असे नारे द्यायचे हे, आणि त्याचं समर्थन फडणवीस सुद्धा करतायत. आणि निलेश राणे तर बऱ्याच ठिकाणी असं द्वेष निर्माण करण्याचं काम करतायत, दंगली घडवण्याचं काम करतात. कारण यांना माहिती आहे दंगली घडल्या तरच आपल्याला मतदान हिंदूंचं होईल, म्हणून हिंदू हिंदूंमध्ये सुद्धा भांडणं लावण्याची कामं चालू आहेत. संदेशभाईंच्या तर्फे आणि शिवसेनेला मशालच्या मागून सॉरी सामान्य जनता आहे. आणि आता जर शिवसेनेचा आणि संपूर्ण महाविकास आघाडीचा जर तुम्ही जर हे पाहिलं तर त्यांनी 5 जीवनावश्यक वस्तूंच्या पुढील 5 वर्षासाठी एकच किंमत ठरवलेली आहे. तर महिलांसाठी 3000 महालक्ष्मी योजना ठरवलेली आहे, बेरोजगार मुलांसाठी 4000 रुपये महिना ठरवलेले आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी 3 लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचं ठरवलेलं आहे. अशा बऱ्याच योजना महाविकास आघाडीने ठरवलेल्या आहे आणि त्या जीवावर त्या ह्याच्यावर आमचा हे निवडून येईल.
सेना विभाग प्रमुख संदेशभाई आपले युवा पिढीसाठी एक युवा कार्यकर्ते आहेत. खूप चांगला प्रतिसाद आहे युवासाठी त्यांचा. युवा पिढीसाठी ते चांगला संदेश देतील आपल्याला. सर्व युवा सेनेने त्यांना प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी म्हणेन चालू करा मग. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज लाडकी बहीण योजना आणली, पण आम्हाला काय आहे त्याच्यातून आमचेच पैसे काढून आम्हालाच आमच्यावरच महागाई वाढवली. आज 1,500 रुपये दिले, परंतु लगेचच महागाई एवढी वाढली. एक नारळ 20 रुपयाला मिळणार नारळ आज 35 रुपये, 40 रुपये, साखर 50 रुपये किलो, तेल पिशवी मिळणारी 100 रुपये, 80 रुपयाला आज 150वर गेली. कांदे मिळणारे 20-30 रुपये किलो कांदे 10 रुपयेपर्यंत, 7 रुपयापासून कांदे मिळत होते, ते आज कांदे 80 रुपयापर्यंत गेले. लाडकी बहीण त्यांना आत्ताच कशी काय दिसली, ज्यावेळी ते लोकसभेला पडले आणि आता त्यांना कुठेतरी वाटलं की बाबा आता आपलं काहीच चालणार नाही आहे, त्यावेळी त्यांनी आज लाडकी बहिणीला जवळ घेतले. कसं काय घेतले तर काही न मिळाले तर आज KYC साठी किती एका एका बहिणीला जवळजवळ एका एका त्या 1,500साठी बँकेमध्ये जवळजवळ 5 ते 6 वेळा जावं लागत होतं. जेव्हा झिजवले ना त्यावेळी आमचेच पैसे आमच्यावरच कर वाढवून किंवा आमच्याच वस्तूंवर सगळ्या महागाई वाढवून त्या 1,500 रुपये आम्हाला दिले त्यांनी आणि दिले. आणि त्याच्यावर धमक्या सुद्धा आहेत त्यांच्या की बाबा बघू त्यांच्याबरोबर जर कोण फिरत असेल तर त्यांचे फोटो घ्या, त्यांचं काय करायचं ते आम्ही नंतर बघू. म्हणजे हे काय आहे? म्हणून आम्हाला आता यांची हुकुमशाही अजिबात नको आहे. म्हणून आम्हाला आमच्या आमच्या हक्काचा उमेदवार आणि आमचा असा उमेदवार आहे की प्रत्येक घराघरात जाऊन पोचणार आहे, लोकांच्या समस्या ऐकणार आहे, दरारी नाही, कुठे रोग गुंडगिरी नाही, असं काहीच नाही. एवढा आमचा चांगला उमेदवार आम्हाला निवडून द्यायचा आणि आमचे जे काही हक्काचे अधिकार आहेत ते आम्हाला मिळवून घ्यायचे आहेत. म्हणून आम्हाला हे सरकार अजिबात नको आहे. आतापर्यंत आम्हाला त्यांनी सगळ्या महिलांवर दिवसेंदिवस अत्याचार होत आहेत. काय हे सरकार करत आहे? प्रत्येक वेळी काय असेल ते दर दिवशी महागाई आहे, परंतु आमच्यावर समस्या किंवा काय पाहिजे असेल तर आमचं कोण निरसन कोण करत नाही आहे.
मॅडम, तुम्ही घरोघरी
काय आहे आता कसं आहे, महिलांचं म्हणणं घेत आहे ते प्रत्येक काही जणांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे की आमचेच पैसे देऊन आम्हालाच काय करतायत, विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. हे प्रत्येकीचं म्हणणं आहे की महागाई 1,500 रुपये दिले आणि प्रत्येक म्हणजे त्याच महिन्यापासून कशी महागाई जास्त वाढली, हे प्रत्येक महिलेचं हे म्हणणं आहे. महाराष्ट्रात सत्ता सुद्धा येणार आणि इथे विजयी पण आमचा उमेदवार होणार, कारण आमचा उमेदवाराने आतापर्यंत कुठेही गुंडशाही केली नाही आहे, कुठेही कोणाचं काही असं बळकावून घेतलेलं नाही आहे. त्यामुळे आमचा उमेदवार हा निश्चितपणे निवडून येणार.
कोणत्याही दडपशाहीला तुम्ही बळी पडू नका आणि कोणी येऊन तुम्हाला काही सांगेल त्या प्रलोभनाला तुम्ही बळी पडू नका. आज नारी शक्ती नारी शक्ती म्हणतात, त्या नारी शक्तीचा खरोखर आपण नारी शक्ती आहोत हे दाखवून देण्याची वेळ आहे आणि ती दाखवून द्यायली पाहिजे. हीच वेळ आहे. प्रत्येक वेळी सांगतात ना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अरे हीच ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे आणि खरोखर आता हीच ती वेळ आलेली आहे. परिवर्तन केलं पाहिजे.